बेस्टच्या संपावर तोडगा निघत नसल्यानं प्रवाशांचे हाल सुरूच आहेत. रिक्षा आणि टॅक्सी चालकांच्या मनमानीमुळेही मुंबईकर हैराण झालेत. याचा सर्वाधिक फटका बसतोय ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना. याच परिस्थितीत काही सामाजिक संस्था मुंबईकरांच्या मदतीला धावून आल्यात. उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनच्या वतीनं Mulund रेल्वे स्थानकातून प्रवाशांसाठी मोफत बस सेवा सुरू केली झाली आहे. Mulund रेल्वे स्थानकापासून ते पाच रस्ता, L B S road, Khindipada, Amarnagar, new Rahul Nagar अशा विविध ठिकाणी ही बस सेवा पुरवण्यात आली आहे. सकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत ही सेवा उपलब्ध आहे. या उपक्रमामुळे Mulund मधील प्रवाशांना काही अंशी का होईना दिलासा मिळाला आहे.
तर आता जे काय ग्लोबल संस्थेने जी काय आता सुविधा केलेली आहे ते कौतुकास्पद आहे आणि आता निश्चितच सगळ्या समाजातील सर्व सर्व थरातील लोकांना त्याचा उपयोग होईल.
आहोत. आम्ही एक अराउंड तीन ते चार बसेस आज ह्या लोकांच्या जनहितासाठी आम्ही आज सुरू केलेल्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये एकच एक आमचा एम आहे की कोणत्याच प्रकारचा त्रास जो आहे तो वरिष्ठ नागरिकांना तसेच आपल्या ज्या काही वरिष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत, त्यांना हा त्रास होऊ नये.